नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. सरकारच्या योजनेअंतर्गत तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. ते नक्की कुठले पेन्शन असणार आहेत, आज तुम्ही या योजनेचा फॉर्म भरायचा आणि आज या योजनेबद्दल संपूर्ण माहिती बघायची आपल्या चॅनलवर आलेली आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, कुठली अशी योजना आहे ती बघू, तुम्हाला पेन्शन भेटवून देणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे की फक्त ही पेन्शन योजना आता कर्मचाऱ्यांसाठी नाही, तर आता केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पेश पेन्शन देत आहे. सर्वसामान्य नागरिकांना, कामगार आणि शेतकरी यांचे जीवन सुकर करण्यासाठी पेन्शन योजना आहे. पण अनेकांना अर्ज कसा करायचा हेही माहीत नाही, आपण शोधून काढलेले आहेत. तर चॅनलला एक लाईक तर करा. प्रत्येकाला आयुष्याची रात्री आरामात घालवायची आहे. बऱ्याच लोकांना असे वाटते की केवळ कर्मचाऱ्यांना तरुण वयात पेन्शनचा लाभ मिळतोय, पण ते तसं नाही. कामगार, मजूर, शेतकरी यांनाही पेन्शन मिळते. केंद्र सरकारने यासाठी योजना सुरू केलेल्या आहेत. या आधारावर तुमचे तुमचे भविष्य सुरक्षित करू शकता. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू केलेली आहे. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना आणि प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना, याला किसान पेन्शन योजना देखील असे म्हणलेले आहे. ही प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या वयाच्या साठ नंतर पेन्शनचा लाभ मिळत आहे. अशी सर्वांच्या शेतकऱ्यांच्या मनातल्या महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनो आत्ताच व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना, केंद्र सरकारने एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केलेली आहे. शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना साठ वर्ष झाल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळते. या योजनेअंतर्गत वर्षाला छत्तीस हजार रुपये. या योजनेअंतर्गत आतापर्यंत चार कोटी नऊ लाख शहात्तर हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळाद्वारे स्थापित केलेली जाते. अशी ही महत्त्वाची योजना आहे. कशा प्रकारे मिळणार तुम्हाला या योजनेत लाभ? चला तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघूया. शेतकऱ्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयाची आर्थिक मदत करते. ही मदत पंतप्रधान किसान सन्मान योजनेद्वारे दिली जाते. किसान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केले जातात. या योजनेचा लाभ घेणारे शेतकरी या योजनेअंतर्गत पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत अठरा ते चाळीस वयोगटातील कोणताही शेतकरी नोंदणी करू शकतो. या योजनेत फक्त पती पत्नीला पेन्शनचा लाभ मिळतो. पेन्शनची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. पी एम किसान पेन्शन योजनेसाठी तुम्हाला तुमच्या वयानुसार हप्ते भरावे लागतील. ही रक्कम पंचावन्न ते दोनशे रुपये दरमहा असते. अठरा वर्षासाठी या योजनेत नावनोंदणी करण्यासाठी तुम्हाला फक्त पंचावन्न रुपये जमा करावे लागणार आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फक्त पंचावन्न रुपयेपासून चालू करू शकतात. वयाच्या विसाव्या वर्षी प्रीमियमची रक्कम एकसष्ट रुपये आणि वयाच्या चाळीसव्या वर्षी रक्कम दोनशे रुपये प्रति महिना आहे. या योजनेत केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या ठेवी इतकीच रक्कम जमा करते. तर ह्या योजनेसाठी कसा अर्ज करायचा हे पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्व शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा.
तर नोंदणी कशी करायची? तुम्ही तुमच्या जवळील सी एस सी केंद्राला भेट द्यायची. स्वतःचं नाव नोंदणी करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच येईल. त्यामध्ये तुमचे नाव नोंदणीसाठी Aadhaar card, I F C code किंवा जनधन बँक खात्यामधील पासबुक असायचे असणे गरजेचे आहे. तसेच जन्मतारीख आधार कार्डवर पूर्णपणे छापलेली पाहिजे. स्वयंप्रमाणपत्र सिस्टीम वयानुसार योग्य गणना केली जाईल. तसेच तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही योग्य तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम आपले वय आता आलेल्या वयानुसार महिना हप्ता भरावा लागणार. यामध्ये सरकार निम्मे आणि आपण निम्मे अशी रक्कम भरली जाणार आहे. आपल्या वयानुसार आपल्याला किती हप्ते भरणार तेही तुम्हाला सांगतो मित्रांनो. असा व्हिडिओ अजून कुठल्याही यूट्यूब चॅनलला आलेला नाही, त्यामुळे यूट्यूब चॅनल लाईक करा. तर तुमच्या वयानुसार तर एंट्री एज अठरा म्हणजे अठरापासनं सुपरनेशन एज साठ. तर मंथली मेंबर तुम्ही पंचावन्न रुपये भरला तर सरकार तुम्हाला निम्मे तुम्ही निम्मे भरायचे आहेत म्हणजे एकशे दहा. असा हा संपूर्ण चार्ट असणार आहे. तर त्या हा व्हिडिओ बघू शकता. तर चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. चॅनलला लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.